सैराट चित्रपटातील लंगड्याचे सिव्हिलमध्ये अपेंडिक्सचे ऑपरेशन. आजार हा व्यक्ती पाहून होत नाही. अशाच प्रकारे सैराट फेम लंगड्या म्हणजेच तानाजी गलगुंडे याला मागील अनेक दिवसांपासून अपेंडिक्सचा त्रास होता, पण त्याला मंगळवारी याचा खूपच त्रास होऊ लागल्याने तो मंगळवारी दाखल झाला. त्याचे अपेंडिक्सचे ऑपरेशन छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात बुधवारी सकाळी झाले. तानाजी गलगुंडे अर्थात लंगड्या याने आपल्या अभिनयाची एक वेगळी छाप सोडली आहे. त्याला गेल्या अनेक वर्षापासून पोटदुखीचा त्रास होता. नुकतेच त्याला अपेंडिक्स असल्याचे निदान झाले. तेव्हा अपेंडिक्सची गाठ ही 4-5 सेंटीमीटरची असल्याचे सांगण्यात आले होते, पण तेव्हा त्याने ऑपरेशन करणे टाळले. दरम्यान मंगळवारी सायंकाळी त्याच्या पोटात दुखू लागले. त्यामुळे त्याने याबाबत डॉक्टर अमेय ठाकूर यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर तो थेट शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला. डॉक्टर अमेय ठाकूर, डॉक्टर आलिशा माथुर आणि डॉक्टर सागर पारगुंडे, डॉक्टर आडके यांच्या टीमने ही शस्त्रक्रिया केली आहे.